आम्ही आहोत सिन्नरच्या घटनांचा आरसा. आम्ही अनुभवलाय निर्भीड बाणा. आम्ही आहोत सिन्नरकरांचा आवाज SCN news.
स्थानिक पण आधुनिक वृत्तवाहिनी, परिणामी सोशल बनलेली एकमेव वृत्तवाहिनी म्हणजे सिन्नरकरांचा आवाज SCN news. निपक्षपातीपणा आमच्या अंगात, परखड मत मांडण्याचे एकमेव व्यासपीठ. आम्ही आहोत सिन्नरकरांचा आवाज SCN news.
14 वर्ष अभिमानाची, 14 वर्ष स्वाभिमानाची, 14 वर्ष SN न्यूजच्या यशाची आणि ही 14 वर्ष निर्भीड निपक्ष पत्रकारितेच्या जयघोषाची. निपक्षपातीपणा आमच्या अंगात, परखड मत मांडण्याचे एकमेव व्यासपीठ. आम्ही आहोत सिन्नरकरांचा आवाज SN news.
आम्ही आहोत सिन्नरच्या बदलत्या रूपाचे साक्षीदार. आम्ही अन्याय आणि अत्याचाराविरोधात उठवतो आवाज. आमची धारदार लेखणी आणि म्हणूनच अभिमानाने सांगावेसे वाटतात, SN न्यूजच्या वाटचालीची 14 वर्ष आहेत दमदार.
14 वर्ष सचोटीचे, 14 वर्ष निर्भीड पत्रकारितेचे, 14 वर्ष निपक्ष कार्याचे आणि सिन्नरच्या आसमंतात निनादलेल्या सिन्नरकरांच्या आवाजाचे, अर्थातच सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या यशस्वी वाटचालीचे.
वेळ आलीये हा प्रवास गौरवण्याची. वेळ आलीये सिन्नरकरांचा आवाज SCN news या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनाची. SCN news वृत्तवाहिनीचा 15वा वर्धापन दिन सोहळा.
14 वर्षापूर्वी लावलेल्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर होताना आपणही या क्षणाचे साक्षीदार होऊया आणि सिन्नरकरांचा आवाज SCN news वृत्तवाहिनीच्या 15व्या वर्धापन दिनासाठी चला एकत्र येऊया.
सिन्नरकरांचा आवाज SCN news वृत्तवाहिनीचा 15वा वर्धापन दिन सोहळा शनिवारी दिनांक 31 ऑगस्ट रोजी सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे साजरा होत आहे. तेव्हा आपणही या आनंदात सहभागी व्हा.